नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण आषाढ स्पेशल एक किलो मटन रस्सा आणि सुक्कं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. मटन शिजवण्यासाठी आपल्याला एक पातेलं गॅसवरती ठेवून घ्यायचं आहे. पातेलं गरम झालं की यामध्ये चार ते पाच चमचे खाण्याचं तेल घालून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झालं की यामध्ये दोन तुकडे दालचिनीचे घालायचे आहेत, दोन तमालपत्र, एक मी मोठी वेलची घेतलेली आहे ती जरा सोलून घातलेली आहे. आता एक चिकरा फूल आणि अर्धा चमचा मिरी आपल्याला यामध्ये घालून संपूर्ण फ्लेवर तेलामध्ये उतरेल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अगदी मंद गॅस करून ही प्रोसेस करून घ्यायची आहे. तेल गरमच आहे. आता यामध्ये दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घालून घ्यायचे आहेत. कांद्याचं प्रमाण जरा जास्तच ठेवायचं. आता हा कांदाही आपल्याला रंग बदलेल इथपर्यंत आणि कांद्याचा कच्चापणा नाहीसा होईल इथपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. मंद गॅस करून मी हा कांदा रंग बदलेल इथपर्यंतच भाजून घेतलेला आहे. आता या भाजलेल्या कांद्यामध्ये एक किलो प्रमाणामध्ये स्वच्छ धुतलेलं मटण घालून घ्यायचं आहे. आता याच मटणामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. इथे मी मिठाचा वापर एकदाच करणार आहे, त्यामुळे एवढं मीठ मी घालून घेतलेलं आहे. अर्धा चमचा हळद घालून घेऊयात. आता हा संपूर्ण मसाला आपल्याला एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. हा मसाला आपल्याला तोपर्यंत मिक्स करायचा आहे जोपर्यंत संपूर्ण मटणाच्या पीसला हा हळद एकसारखी लागली जात नाही तोपर्यंत आपल्याला हा मसाला हलवून घ्यायचा आहे. आता छान असं मटण मिक्स झालेलं आहे. यावरती मोठ्या आकाराचं ताट ठेवूया आणि या ताटामध्ये आपल्याला एक ते दीड तांब्या पाणी घालून घ्यायचं आहे. इथे पाणी तुम्ही ज्या प्रमाणात ताटात बसते तेवढं घालून घ्या. हे पाणी आपण मटण शिजवण्यासाठी वापरणार आहोत, त्यासाठी ताटामध्ये पाणी घालून घ्यायचं. अशा पद्धतीने ताटामध्ये पाणीही गरम होतं आणि आतल्यात मटणही पाणी छान रिलीज करतं. तुम्ही बघा पाच ते सहा मिनिट झालेले आहेत, ताटातील पाणी संपूर्ण गरम झालेलं आहे. आतही मटण बघा छान प्रमाणात पाणी सुटलं गेलेलं आहे. आता हे गरम झालेलं ताटातलं पाणी आपल्याला या मटणामध्ये घालून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला जोपर्यंत मटण शिजत नाही आणि जेवढा आपल्याला रस्सा बनवायचा आहे त्या प्रमाणामध्ये पाणी ताटामध्ये गरम करायचं आणि गरम झालेलं पाणी या मटणामध्ये ओतून घ्यायचं. जेवढा आपल्याला रस्सा बनवायचा आहे तेवढं पाणी. मला अजून रस्सा वाढवायचा आहे आणि मटण शिजायला आपल्याला पाणी लागणार आहे, त्यासाठी पुन्हा पातेल्यावरती ताट ठेवलेलं आहे आणि त्या ताटामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. आता हे पातेलं आपण दुसऱ्या शेगडीवरती ठेवून देऊयात. आता या गॅसवरती आपल्याला एक सुक्या खोबऱ्याची वाटी भाजून घ्यायची आहे. ती मी अशा पद्धतीने गॅसवरती ठेवून घेतलेली आहे. दोन्ही बाजूने आपल्याला हे खोबरं छान रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करूया आणि हे भाजलेलं खोबरं बाजूला काढून घेऊयात. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा उभ्या आकारामध्ये कट करून यामध्ये घालून घेतलेला आहे. हा कांदाही आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे.
कांद्याचा रंग बदलला की यामध्ये थोड्या प्रमाणात तेल घालूया, म्हणजे कांदा खरपूस असा भाजला जातो. कांदाही आपला बघा छान भाजला गेलेला आहे. आता आपण भाजलेला कांदा बाजूला काढून घेऊयात. आता आपण मसाला बनवायसाठी मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे. त्यामध्ये भाजलेलं खोबरं कट करून घालून घेतलेलं आहे. दोन गड्डी लसूण मी घातलेला आहे. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो चिरून घातलेला आहे आणि संपूर्ण भाजलेला कांदा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घातलेली आहे आणि दोन इंच आल्याचा तुकडा आपल्याला यामध्ये घालून पाणी न घालता याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. टोमॅटोला भरपूर प्रमाणामध्ये पाणी छान सुटतं, त्यासाठी पाणी घालायची गरज नाही आहे. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये सुरुवातीला आपल्याला तेल न घालता हा मसाला घालून घ्यायचा आहे. हा मसाला थोडा ओलसर असतो, त्यासाठी आपल्याला सुरुवातीला संपूर्ण मसाला कोरडा होईल इथपर्यंत कढईमध्ये भाजून घ्यायचा आहे. गॅस मी मंदच ठेवलेला आहे. मंद गॅसवरती हा मसाला बघा संपूर्ण पाणी यामधलं गेलेलं आहे आणि मसाला मी भाजून घेतलेला आहे. आता या भाजलेल्या मसाल्यामध्ये अर्धा कप खाण्याचं तेल घालून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही आणखी जरी तुमच्या आवडीनुसार वाढवलं तरी चालेल. आता तेलामध्ये हा संपूर्ण मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत खरपूस होत नाही तोपर्यंत आपल्याला हा मसाला मंद गॅस करून भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघा मसाला आपला छान असा हलवत हलवत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मसाल्याचा रंग छान बदलला आहे. आपण पाहूयात आपलं मटणही शिजलं आहे का. मी मधून अधून हे मटण सतत हलवत राहत होते आणि वरून पाणी गरम करूनही घालत होते, त्यामुळे हे मटण बघा छान शिजलं गेलेलं आहे. हे मटण शिजवायला मला साधारण वीस ते बावीस मिनिटं लागलेले आहेत. मटणही आपलं छान शिजलं गेलेलं आहे. आता आपण हा टोप असाच गॅसवरती ठेवूया आणि मसाला भाजून घेऊया. मसाल्यातून तेल बाहेर सुटायला सुरुवात झाली म्हणजे मसाला आपला छान भाजला जातो. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करून घेऊयात. मटण बनवत आहोत त्यासाठी इथे दोन चमचे कांदा लसूण मसाला आपल्याला घालून घ्यायचा आहे. इथे तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता एक चमचा धने पावडर घालून घेऊयात. ही धने पावडर आणि हा कांदा लसूण मसाला आपल्याला संपूर्णपणे ह्या मसाल्यामध्ये मिक्स होईल इथपर्यंत हा मसाला हलवून घ्यायचा आहे. संपूर्ण मसाला एकसारखा मिक्स झालेला आहे. मंद गॅस करून मी हा मसाला भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये राहिलेला मसाला थोडं पाणी घालून हे राहिलेलं पाणी आपल्याला या मसाल्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हा संपूर्ण मसाला आपल्याला एकसारखा मिक्स करून यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. पाच मिनिटांमध्ये बघा याला छान असं तेल सुटतं आणि संपूर्ण मसाला छान असा शिजलाही जातो. मसाला छान शिजला गेला तर ॲसिडिटीचा त्रास अजिबात होत नाही. आता बघा मसाला आपला छान असा तयार झालेला आहे. आपला आळणी पाणी मी बाजूला केलेला आहे आणि यातील मटणही मी बाजूला काढून घेतलेला आहे. आता हा भाजलेला मसाल्यातला थोड्या प्रमाणात मसाला आपण यामध्ये घालून घेऊया. आता आपण गॅस मंद करून हा रस्सा थोडा वेळ उकळून देऊयात, म्हणजे याची टेस्ट संपूर्ण या रश्श्यामध्ये उतरली जाते. आता कढईमध्ये राहिलेला मसाला पहा, याला तेल छान सुटलेलं आहे. यामध्ये आता आपण राहिलेलं सुक्कं मटण बनवण्यासाठी हे मटण मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे मटण आपण या मसाल्यामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात. थोड्या प्रमाणात गरम मसाला मटण सुक्यामध्ये घालूया आणि मटणच्या रश्श्यामध्ये घालून घेऊयात. हा गरम मसाला ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातला तरी चालेल.
आता पुन्हा एकदा हा मसाला आपण एकसारखा मिक्स करून घेऊयात. एकसारखा मसाला भाजला गेला तर मटन सुक्कं चवीला खूपच छान लागतं. आता यावरती झाकण ठेवू देऊयात आणि पाच मिनिट याची अशीच वाफ काढून घेऊयात. आपलं बघा मटन छान असं उकळत आहे, हेही छान प्रमाणात घट्टसर तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून घेऊयात आणि यावरती बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात. छान रंग असा आलेला आहे यावरती हिरवी कोथिंबीर. आता अशाच पद्धतीने आपण जे मटन सुक्कं बनवलेलं आहे त्यावरती बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात. जेवढ्या प्रमाणात तुम्हाला आवडते हिरवी कोथिंबीर घालायला तेवढी तुम्ही घालून घ्या. गॅस अजून चालूच आहे. तुम्ही बघा मटणाला छान असं तेल सुटलं गेलेलं आहे. आतून मटण छान असं मसालेदार तयार झालेलं आहे. आता एकसारखं मिक्स करून घेऊयात. इथे बघा मटण अगदी ज्यूसी आणि चवीला खूपच छान लागणारं तयार झालेलं आहे. जेवढा आपण मसाला मंद गॅस करून भाजतो तेवढ्या मसाल्याची चव छानच लागते आणि ती चव ह्या मटणामध्ये पूर्ण उतरली जाते. आता हे तयार झालेलं मटन सुक्कं आपण एका हंडीमध्ये काढून घेऊयात. अशा पद्धतीने आपलं मटन सुक्कंही तयार झालेलं आहे आणि मटणाचा रस्साही छान सु तयार झालेला आहे. दिसताना जेवढी सुरेख दिसत आहे तेवढीच खाताना छान लागणार. ही रेसिपी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत आणि बाजरीच्या भाकरीसोबतच खावा, चवीला छानच लागणार. ही रेसिपी तुम्हा सर्वांना आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करायचं विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.